या बातमीचे प्रायोजक आहेत hotel pick and carry, Ankit Purna snacks. फक्त पंचेचाळीस रुपयात स्वादिष्ट मिसळपाव मिळण्याचे एकमेव ठिकाण. पत्ता आसरा हाऊसिंग सोसायटी, आसरा चौक, सोलापूर. खासदार प्रणितीताई शिंदे यांच्या प्रयत्नाने पंतप्रधान राष्ट्रीय सहायता निधी व मुख्यमंत्री सहाय्यता निधीतून अकरा गरजू रुग्णांना उपचारासाठी एकवीस लाख रुपये अर्थसहाय्य मंजूर. सोलापूर सोलापूर लोकसभा मतदारसंघातील अत्यंत गरीब परिस्थिती असलेल्या रुग्णांना, गंभीर आजाराने त्रस्त असणाऱ्या रुग्णांना, दुर्धर आणि महागड्या आजाराच्या रुग्णांना उपचाराकरिता हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात येते. त्यांना औषधोपचाराकरिता लाखो रुपये खर्च येत असल्याने त्यांना उपचाराकरिता अनेक अडचणी निर्माण होत असतात. सदर रुग्णांच्या नातेवाईकांनी खासदार प्रणितीताई शिंदे यांना भेटून निवेदन दिले होते. पंतप्रधान राष्ट्रीय सहायता निधी व मुख्यमंत्री सहायता निधीमधून औषधोपचाराकरिता आर्थिक मदत मिळण्याकरिता खासदार प्रणितीताई शिंदे यांनी सतत पाठपुरावा करून अकरा रुग्णांना एकवीस लाख रुपये अर्थसहाय्य मिळवून दिले. पंतप्रधान सहायता निधीतून अरुण रामचंद्र इंगोले तीन लाख, व्रितिका विशाल कंदले तीन लाख, वैभव जितेंद्र लेंडवे तीन लाख, बसू रवी कांबळे तीन लाख, मुख्यमंत्री सहायता निधीतून फराज अरफात शेख पन्नास हजार, राम बाबू चव्हाण एक लाख, सुमय्या अखिल पठाण एक लाख, किरण फडतरे एक लाख यांच्यासहित इतर तीन रुग्णांना पाच लाख पन्नास हजार रुपये इतक्या रुग्णांना पंतप्रधान राष्ट्रीय सहायता निधी, मुख्यमंत्री सहायता निधीतून अकरा रुग्णांना उपचारासाठी एकवीस लाख रुपये अर्थसहाय्य मंजूर करण्यात आले. महागड्या आजारांवरील गरजू रुग्णांना वैद्यकीय उपचारासाठी आर्थिक सहाय्य मिळाल्याने या कुटुंबांना मोठा आधार मिळाला आहे. त्याबद्दल रुग्णांच्या नातेवाईकांनी खासदार प्रणितीताई शिंदे यांचे आभार मानले. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत अंकलकर बंधू यांचे शीख कॉर्नर मटन भाजनालय. आमच्याकडे बकऱ्याचे मटन शीख कढाई व फिश शीख कढाई तयार करून मिळेल. पत्ता दत्तनगर, मार्कंडेय जलतरण समोर, सोलापूर. संपर्क number nine nine two three zero six eight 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 two.